या आहे PK biryani हाऊसमधील एक स्पेशल थाळी जेवण. हे आहेत त्या हॉटेलचे ओनर आहेत आणि सोबत आहेत कोंडू तात्या आमच्या, अर्थात नारायण आहेत, नटू पण आहे. तर या जेवणाचे विशेषता सांगते. याच्यामध्ये दोन बाजरीच्या भाकरी तीळ लावून, पापड तळलेला, बिर्याणीचा भात, याच्यामध्ये एक अंड्याची पोळी पण आहे, कांदा, लिंबू, हे रोस्ट केलेलं चिकन, हे मसाला चिकन, ही चिकनची उकड आणि हा चिकनचा रस्सा. याच्यामध्ये आणखीन एक विशेष आहे, हे अंड फ्राय केलेलं आहे, फ्राय म्हणजे उकडून फ्राय केलेलं आहे, म्हणजे तळलेलं आहे. आणि आम्ही याच्या अगोदरही जेवलेलो आहोत आणि नेहमी भाऊ बोलवत असतात आम्हाला. आणि आज हे कोंडू तात्या वगैरे आम्ही आलोय, तर हे अतिशय सुंदर आणि चविष्ट रुचकर असं जेवण आहे. आणि काय म्हणतात, झणझणी आणलेलं, ज्याला तिखट वगैरे खायची सवय असते ना, तर ते त्यांनी नक्कीच इथे येऊन भेट द्यावी.
मला कंट्रोल आहे ना बरोबर.
आणि कोंडू तात्याला आता काही कंट्रोल होत नाही असं. या ताई आहेत PK भाऊंच्या मिसेस. आणि अशा पद्धतीनं आता आम्हाला याच्यावर ताव मारू द्या, नंतर आणखी तुम्हाला सांगते माहिती.
घेतलं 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 ना हा.
खूप छान हे आहे.
फोटो घे माझा.
असा जेवण.
येस. व्हिडिओ पण घेतला. फोटो हा, येस.
थाळी सोबत.
तर उंचावर घ्या, म्हणजे थाळी पण सगळे सगळे याच्यात मध्ये सगळे आयटम दिसतील. हां. Okay, thank you. हां, ओके, छान काढलं.
छान, अतिशय छान. आता बसतोय आम्ही. हा बा प्लेट हे.
सर्व घेतलं.
हे कसं होतं? दुसरं प्लेट आहेत का?
हा, एक थाळी त्यांना का देते?
हे दोघं हे दोघे हे दोघं खाते.
ती थाळी त्यांना का दे, आपण एवढे देत जातो.
अरे.
घ्या तुम्ही, तुम्ही घ्या.
एकटा एवढं.